अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला यज्ञ कंकण त्यावर बांधायचं असतं, यज्ञ कंकण बांधताना कोणता मंत्र म्हणावा आणि आपण गुरुचरित्र पारायण, नवनाथ पारायण कोणतेही पारायण करत असणार तर यज्ञ कंकण आपण अवश्य बांधायला पाहिजे. त्याच्याबद्दल आज मी पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. खूप लोकांना असं असतं, मनामध्ये भीती असते, छातीमध्ये धडधड होतो, मन घाबरतं, रडू येतं, नजर लागती. नजर फक्त चांगले दिसण्याने नजर नाही लागत, चांगलं बोलण्याने नजर लागते, कोणत्याही गोष्टीने नजर लागते. मग अशावर प्रभावी उपाय म्हणजे यज्ञकंकण. हे यज्ञकंकण आहे, हे तुमच्या जवळच्या केंद्रामध्ये तुम्हाला सप्ताह काळात भेटत असतं. सप्ताह काळ म्हणजे काय, दत्त जन्मोत्सव तेव्हा गुरुचरित्र पारायण असेल तेव्हा यज्ञकंकण असतं, मानलं जातं प्रत्येकाला. आणि जेव्हा स्वामी पुण्यतिथी असती तेव्हा यज्ञकंकण मानलं जातं जवळच्या केंद्रामध्ये. पण खूप जण म्हणणार, दादा आमच्या जवळपास केंद्रच नाही, मग आम्ही काय करायचं? तुम्ही जेव्हा गुरुचरित्र पारायण करणार, स्वामी चरित्र पारायण करणार किंवा गुरुचरित्र पारायण जर तुम्ही घरी करत असाल, मठामध्ये करत असाल किंवा औदुंबराच्या झाडाखाली करत असाल, तर तुम्ही हे लोकर आहे, लोकर तुम्ही आता भगवा कलर असेल, ऑरेंज कलर असेल तर लोकर आणायची, महाराजांजवळ ठेवायचं, त्याच्यावर थोडं पाणी शिंपडायचं आणि त्याच्यावर महाराजांचं एक माळ जप घ्या लोकरीवर पूर्ण. आणि नंतर ते यज्ञकंकण मंत्र म्हणून मी स्क्रीनवर आपल्याला मंत्र टाकेल, तो मंत्र म्हणून ते यज्ञकंकण तुम्ही बांधू शकता. जर तुमच्या जवळपास केंद्र नसेल, काही नसेल तर तुम्ही तुमचं स्वतः पण बांधू शकता. आपल्या परिवारामध्ये सगळ्यांना यज्ञकंकण बांधू शकता. जेव्हा आपण गुरुचरित्र पारायण करतो तेव्हा लोकर आहे ते महाराजांच्या चरणाजवळ तिथं ठेवून द्यायचं एक दोन दिवस, आणि नंतर तुम्ही त्याच्यावर जप घेऊन ते यज्ञकंकण बांधताना मंत्र आहे, तो मंत्र मी तुम्हाला स्क्रीनवर टाकेल, ते मंत्र म्हणून तुम्ही यज्ञकंकण बांधावं. हे यज्ञकंकण बांधल्यानंतर मग नॉन व्हेज चालतं का, असं खूप जणांचा प्रश्न आहे की यज्ञकंकण बांधलं दादा आम्ही आता सगळ्यांनीच बांधलं, मग आम्ही पण बांधलं. खूप जण मग नॉन व्हेज खाता, काही जण दारू पिता. मग या अशा गोष्टी जर तुम्ही करत असाल तर त्या शक्तीचा काही उपयोग होत नाही, तो लक्षात ठेवा. तुम्ही जर यज्ञकंकण बांधून जर नॉन व्हेज खाणार असाल, चुकीचे काम करणार असाल तर ते यज्ञकंकण तुम्ही बांधूच नका, कारण ती शक्ती आहे महाराजांची. आपल्या हातामध्ये यज्ञकंकण जर असेल, आता हे यज्ञकंकण मी केंद्रामध्ये बांधलं आणि हे महादेवाचं जी मूर्ती, महादेवाची पिंड मला सापडली होती, ते प्राणप्रतिष्ठेचं हे यज्ञकंकण आहे. यज्ञकंकण बांधल्याने काय होतं, यज्ञ कंकण जेव्हा आपण बांधतो, मंत्र म्हणून जेव्हा बांधतो तेव्हा आपल्याला आपल्या शरीरावर आपल्याला कोणत्याही वाईट शक्तीचा परिणाम होत नाही. कोणती वाईट शक्ती असू द्या, नजर बाधा होत नाही, नजर होत नाही, काहीच कोणती शक्ती आपल्यावर अटॅक करू शकत नाही. आणि हे सत्य आहे. खूप जण असे असतं की खूप चांगलं चालू असतं त्यांचं, पण काही लोकांना देखवत नाही. काही काही लोकांना अचानक जेवण बंद करतात, काही काही लोकांना अचानक ताप येतो, झोप येत नाही रात्री, मन डचकतं, मन घाबरतं, मनामध्ये भीती निर्माण होते आणि मनामध्ये त्यांना अशी कोणतीच शक्यता वाटत नाही, ताण येतो त्यांना जास्त. मग त्याच्यासाठी यज्ञ कंकण आहे ते आपण बांधायला पाहिजे. यज्ञ कंकण बांधायचा जो मंत्र आहे तो मी आपल्याला स्क्रीनवर टाकतो. मंत्र असा आहे, येन बद्धो बलिराजा दानवंद्रो महाबला तेन त्वत्वामं बंदयामी रक्षे चल मचल, असं म्हणून आपण तो मंत्र म्हणायचा आहे बांधणाऱ्यांनी. महिलांनी महिलांकडून बांधून घ्यायचं किंवा आपल्या गुरुकडून बांधून घ्या, ब्राह्मणाकडून बांधून घ्या. आणि महिलांनी ह्याप्रमाणे बांधायचं, महिलांनी बांधायचं बांधून घ्यायचं, पुरुषांनी पुरुषांकडून बांधून घ्यायचं, मंत्र म्हणून बांधून घ्यायचं. आणि हे यज्ञ कंकण आपण वर्षभरामध्ये दोन वेळा बांधत असतो. तुम्ही जर गुरुचरित्र पारायण जेव्हा करणार तेव्हा यज्ञ कंकण बांधायला पाहिजे. विदाऊट यज्ञ कंकण गुरुचरित्र पारायण करू नका. यज्ञ कंकण बांधल्यानंतर आपल्याकडे एक प्रकारची एनर्जी येत असते, या एनर्जी वाया घालू नका. खूप जण यज्ञ कंकण बांधून नॉन व्हेज खातात, खाऊ नका, काढून ठेवा, परत बांधू नका. यज्ञ कंकण रोज पाण्याने धुवायचं, रोज साबणाने धुवायचं, रोज धुवायचं. आणि ती ताकद आपल्या सोबत असते, ताकद सोबत असते. आणि आपल्याला जी वाईट नजर असेल, वाईट या गोष्टी असेल, त्या गोष्टी काहीच लागत नाही. खूप जणांना मन घाबरतं, अनावश्यक भीती निर्माण होत त्यांना आणि अतिविचार जास्त असतात. ते यज्ञकंकण घातल्यानंतर त्यांना अतिविचार बंद होतील. यज्ञकंकण घातल्यानंतर त्यांना शांत झोप लागेल. एक प्रकारची एनर्जी आपल्या सोबत असते आणि आपल्याला कसलाही प्रकारचा त्रास आपल्याला होत नाही वाईट शक्तीचा. कारण की कसं असतं की जेव्हा आपण देवाचं काही करत असेल तर लोकांची खूप नजर लागत असते. खूप जण म्हणतात हा आता हे देवदेव करायला लागले, पण आपण जेव्हा देवदेव करतो, काही काही गोष्टी करतो, पण ते महाराजांच्या इच्छेने असतात. आपलं संरक्षण आपण करायला पाहिजे. कधीही आपण आपलं संरक्षण जर केलं तर आपल्याला कसल्याही प्रकारचा धोका राहत नाही. लक्षात ठेवा, कसल्याही प्रकारचा आपल्याला धोका राहणार नाही, त्रास आपल्याला होणार नाही. आणि मन मन स्थिर ठेवायचं.
मन स्थिर ठेवायचं. यज्ञकंकण कोण कोण बांधू शकतं? लहान मुलं असेल, मोठे असेल, वयस्कर असेल, सगळेजण यज्ञकंकण सगळ्यांनी बांधावं. यज्ञकंकण काही काही जणांच्या हातामधून गळून पडतं, गळून पडतं, वाईट शक्तीचा त्रास असतो त्याच्यामुळे गळून पडतं. काही काहींचं यज्ञकंकण तुटतं तुटतं. काही काहींना यज्ञकंकण घातल्यानंतर अंगामध्ये हीट निर्माण होते. काही काही जणांना यज्ञकंकण घातल्यानंतर मग मन शांती लाभते. मग अशा वेळेस यज्ञकंकण घातल्यानंतर नॉन व्हेज असेल या वाईट गोष्टी असेल ते आपण करायला नाही पाहिजे, अन्यथा ते यज्ञकंकण घालूच नका. पण त्याचे नियम आहे. गुरुचरित्र पारायण, नवनाथ पारायण जेव्हा आपण करणार तेव्हा यज्ञकंकण घालायला पाहिजे. हे संरक्षण कवच असतं, आपल्याला कसल्याही प्रकारचा धोका होत नाही, कसल्याही प्रकारचा धोका होणार नाही तुम्हाला. आणि ती ताकद दत्त महाराजांची. म्हणून प्रत्येक दत्त जन्मोत्सव असेल तेव्हा गुरुचरित्र पारायण असतं, जेव्हा स्वामी पुण्यतिथी असेल पद्धतीने रोज यज्ञकंकणांची काळजी घेतली पाहिजे. याप्रमाणे आपण अवश्य यज्ञकंकण प्रत्येकाने बांधावं. अजून पण कोणी बांधलं नसेल यज्ञकंकण त्यांनी प्रत्येकाने यज्ञकंकण बांधावं. स्वतः स्वतः यज्ञकंकण बांधून घ्यावं. जवळच्या केंद्रामध्ये जा किंवा लवकर घरी आणा. घरी आल्यानंतर त्याच्यात थोडं पाणी शिंपडायचं, महाराजांचं नामस्मरण करायचं, यज्ञकंकण बांधताना मंत्र म्हणायचं. घरातील प्रत्येकाच्या सदस्यामध्ये आपण यज्ञकंकण बांधावं. यज्ञकंकण किती माळी बांधायचं? खूप जणांचा प्रश्न असतो किती माळी करायचं. खूप जण पाच असेल, सात असेल, काही काही जण दोन असेल. जेवढं तुम्हाला जेवढं बांधता येईल तेवढं बांधा. पाच किंवा सात याप्रमाणे बांधू शकता, काही प्रॉब्लेम नाही. यज्ञकंकण बांधणं महत्वाचं आहे. आणि प्रत्येक वेळेला यज्ञकंकण कधी चेंज करायचं? यज्ञकंकण हे दत्त जन्मोत्सवाला आपण बांधलं समजा, तर मग स्वामी पुण्यतिथीला ते काढून ठेवायचं, ते तुळशीला टाका. स्वामी पुण्यतिथीला बांधला असेल तर ते दत्त जन्मोत्सवाला बांधायचं. म्हणजे हे सहा सहा महिन्याचा गॅप असतो दोन्ही वेळे. आणि जेव्हा तुम्ही घरी गुरुचरित्र पारायण करणार, तर घरी गुरुचरित्र पारायण करताना पण यज्ञकंकण ठेवायचं आणि ते तुम्ही स्वतः बांधायचं. प्रत्येक गुरुचरित्र पारायण करताना वर्ष झाल्यानंतर किंवा सहा, कमीत कमी सहा महिन्यानंतर आपण बदलावं. जेव्हा आपण गुरुचरित्र पारायण करतो तेव्हा यज्ञकंकण ठेवायचं. यज्ञकंकणचा मंत्र म्हणून आपण यज्ञकंकण बांधावं, घरातील प्रत्येकाला बांधावं. त्याच्याने काय होतं, आपली मन शक्ती शांत असते, मनामध्ये एक प्रकारची ऊर्जा येते, मन घाबरत नाही, रात्रीची झोप चांगली लागते, एक प्रकारचं आळस कमी होतो, मनातली मनातली भीती, खूप जणांना छातीत धडधड होतं, मन घाबरतं, या सगळ्या गोष्टी बंद होतात. करणी बाधा, बाहेरची बाधा, सगळ्या गोष्टी काहीच नजर लागत नाही. तुम्ही हा उपाय करून बघा, तुम्हाला कोणतीही नजर लागत नाही. आता मी तर एक दोन हजार सहा पासून यज्ञकंकण बांधतोय मी, दोन हजार सहा, कोणतीच नजर लागत नाही, रात्री काही त्रास होत नाही, मन घाबरत नाही, मनातली भीती निघून जाते. आणि महाराजांवर आपला पूर्ण विश्वास पाहिजे. महाराज सदैव आपल्या पाठीशी असतात.
मनात वाईट विचार आले ते यज्ञकंकणाकडे बघायचं, मनातले वाईट विचार आपले निघून जातील. ही ताकद आहे. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.